फुलात नाही पण सुमनात आहे, वनितेत नाही पण रमणीत आहे, देवात नाही पण ईश्वरात आहे. उन्हाळ्यात मी अवश्य लागणार आहे. कोण असेल बरे? मळ्यात आहे पण खळ्यात नाही, तळ्यात आहे पण मळ्यात नाही, दारात आहे पण घरात नाही, रानात आहे पण वनात नाही. निवडणूक आली की मीच राजा. कोण असेल बरे? चाऱ्यात आहे पण गवतात नाही, दरवाजात आहे पण दारात नाही, रथात आहे पण वाहनात नाही, माझ्या वाचून झोपेचं सुख नाही. कोण असेल बरे? वाळूत नाही पण रेतीत आहे, कीटकात नाही पण माशीत आहे, माहितीत नाही पण मजकुरात आहे. तल्लम मऊ सुळसुळीत मी. कोण असेल बरे? चंद्रात आहे पण शशीत नाही, दशेत आहे पण हालात नाही, नदीत आहे पण सरितेत नाही. थंडगार तृप्ती देणे माझ्या हाती आहे. कोण असेल बरे? रानात नाही पण शेतात आहे, तागडीत नाही पण तराजूत आहे, बशीत नाही पण कपात आहे, रूढीत नाही पण रीतीत आहे. साऱ्या जगाचा तर हा पोशिंदा आहे. कोण असेल बरे? आपल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद.